देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग क्रमांक एकोणीस. कश्यप आणि जलोद्भवाचा विनाश. गंगातीरीचा कश्यपाचा आश्रम आता रिता रिता झाला होता. सर्व जीवसृष्टीला जन्म देऊन त्याच्या सर्व पत्नी आता अनंतात विलीन होऊन गेल्या होत्या. कश्यप एकटाच आता तिथे उरला होता. सारी पृथ्वी, प्राणी, पक्षी सृष्टीनं मंडित झाली होती. गंगेचा जलौघ जलचरांनी मंडित केला होता. आता काही निर्माण करायचं राहिलेलं नव्हतं. मग आपण अजून इथे का आहोत हे त्यालाही माहीत नव्हतं. तो एकटाच गंगातीरी पाषाणखंडावर बसून विझल्या डोळ्यांनी आपल्या सृष्टीकडे अनावर कुतूहलानं पाहत राही. तो आता कृश झाला होता. अजून काय बरं निर्माण करायचं शिल्लक राहिलं असावं यावर विचार करत राही, पण त्याला उत्तर मिळत नव्हतं. तो अस्वस्थ झाला होता. एकदा मात्र अजब घडलं. तो सायंकाळी आपल्या कुटीकडे परतत असताना त्याला कानात फुसफुसते आवाज येऊ लागले. त्याला काही कळेनाच. शब्द स्पष्टही येत नव्हते. तो थांबला. लक्षपूर्वक ऐकायचा प्रयत्न करू लागला. ते आवाज येथील भवतालातून येत नाहीत हे लक्षात आल्यावर तो अजूनच चक्रावून गेला. त्यानं डोळे मिटले. हे आवाज आपल्या आतूनच तर येत नाहीयेत ना? डोळे बंद केल्यावर फुसफुसाहट वाढली. त्या फुसफुशीत संघर्ष आहे की मरणप्राय वेदना आहे? त्यानं सर्व लक्ष एकवटून तो आवाज नीट समजावून घेण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्या लक्षात आलं की हा आवाज सर्पाचा आहे. तो आपल्याला कसली तरी विनवणी करतो आहे. या, येथे या, आमचे प्राण संकटात आहेत. त्याला आता कुठे अर्थ लागला. पण कुठे आणि मला का साथ देतोयस? माझा संबंध फक्त निर्मितीपुरता. कशात गुंतून राहणं माझ्याकडून नियंत्याला अभिप्रेत नाही. या, लवकर या. तोच आर्त आवाज. पण कोठे? कश्यपानं विचारलं. कैलासाच्याही पार पलीकडे एक विशाल जलाशय आहे, शक्तिसार. तेथे या, लवकर या. तो आवाज पाहता पाहता बंद झाला. कश्यपानं डोळे उघडले. अंधाराच्या गडद छाया अरण्यात मिसळू लागल्या होत्या. कश्यप
Sample complete. Ready to continue?